नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. स्वर्गीय श्री प्रभाकर एकनाथ वानखेडे यांच्या स्मृतिदिनानिमित्त भव्य रोगनिदान शिबिराचे आयोजन. श्री सुपो बहुउद्देशीय संस्था, निमगाव यांच्या वतीने नांदुरा पंचायत समितीचे उपसभापती स्व. श्री प्रभाकर एकनाथ वानखेडे यांच्या स्मृतिदिनानिमित्त भव्य रोगनिदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन मलकापूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार श्री चैनसुखजी संचेती यांच्या हस्ते करण्यात आले. गावातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या शिबिराचा लाभ घेतला. सामाजिक बांधिलकी जोपासत आरोग्यसेवेचा लाभ अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचावा या उद्देशाने आयोजित या शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली विविध तपासण्या आणि वैद्यकीय सल्ला देण्यात आला. स्व. श्री प्रभाकर एकनाथ वानखेडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित या उपक्रमाला मिळालेल्या प्रतिसादाबद्दल मी आमदार चैनसुखजी संचेती सर्वांचे मनःपूर्वक आभार मानतो. समाजासाठी अशा उपक्रमांची गरज असून भविष्यातही आरोग्यसेवेच्या दृष्टीने असे उपक्रम राबविण्याचा आमचा प्रयत्न राहील.